आग्ऱ्ह्याहुन सुटका झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मथुरेहून नरवरच्या दिशेने तुफानी घौडदौड केली. मनुचीच्या वर्णनानुसार महाराज आणि त्यांचे मावळे 72 तासाचे अंतर फक्त 12 तासात कापायचे. वेगवान प्रवासादरम्यान महाराजांनी परवान्याचा योग्य वापर करून तपासणी टाळली होती. त्यांच्यासोबत जे मावळे होते ते अत्यंत कौशल्याने प्रवास करत सुरक्षा व्यवस्थेला चकवा देत होते. मीर बक्षी मोहम्मद अमीन खानच्या परवान्यामुळे त्यांना कोणत्याही अडथळ्याशिवाय पुढे जाता आले. औरंगजेबाच्या परवानगीने दिलेल्या दस्तकामुळे महाराजांना मोठी सोय झाली. नरवरचा फौजदार अबादुल्ला खानने नमाजाच्या वेळी महाराज चंबळ नदी ओलांडून गेल्याचे कळवले. औरंगजेबाच्या दरबारात रोज लिहिल्या जाणाऱ्या डायरीत महाराज त्यावेळी नर्मदेवर पोहोचल्याची नोंद होती. त्यांच्या प्रवासाचा वेग एवढा होता की कोणीही त्यांना पाहू शकले नाही. बुंदेलखंडात मोगल विरोधी सत्ता असल्याने महाराजांना त्या भागात सुरक्षित आश्रय घेता आला. गोंडवानातील राजेही मोगलांच्या विरोधात असल्याने महाराजांना सहकार्य मिळाले. परकीय लेखकाने केलेल्या लिखाणामुळे महाराजांच्या विलक्षण धैर्याचा पुरावा मिळतो. आग्र्याच्या सुटकेदरम्यान महाराजांनी राजनीती आणि वेग यांचा योग्य मेळ साधत हा प्रवास पूर्ण केला. त्यांच्या या अद्वितीय पलायनाने मुघल साम्राज्यात मात्र विलक्षण खळबळ उडाली होती. इतिहास या वेगवान प्रवासाची नोंद फक्त अद्वितीय पराक्रम म्हणून करतो.